माझे नाव आहे डॉक्टर रियाज पठाण. आज आम्ही खोपोली शिळफाटा येथील जे राज्य शासनाचे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. हे आरोग्य केंद्र तर शासनाने खूप छान इमारत बनवलेली आहे. त्याचं जर खूप चांगलं जर मेंटेनन्स केलं आणि या इमारतीला जे लागणाऱ्या ज्या सुविधा पाहिजे ते जर उपलब्ध करून दिलेत तर खोपोली शिळफाटा येथील नागरिकांना त्याचा खूप छान फायदा होईल. पण ह्या इमारतीला मेंटेनन्स करण्यात येत नाहीये. आपण पाहू शकता, आता ही नवीन इमारत झालेली आहे. पहिले ह्या दरवाजापासूनच पाहू शकता, पाणी लागून याचे दरवाजे लगेच सडायला लागले. इमारत बनून आता एक वर्ष पण झालेलं नाहीये. हं? या. ह्या इमा इथे आता बघा तीन बेड ठेवलेले आहेत, पण ह्या बेडवर गादी सुद्धा अवेलेबल नाहीये, गादी नाहीये ह्या बेडवर. आणि इथे पेशंटला ऍडमिट करण्यासाठी स्टँड उपलब्ध नाहीये. तर इथे तुम्ही पेशंट ऍडमिटच करू शकत नाही. कोणताही पेशंट ऍडमिट करण्यासाठी कोणती हे नसल्यामुळे स्टँड नाहीयेत, पेशंटला झोपण्यासाठी इथे गादी उपलब्ध नाहीये, टॉयलेट बाथरूम आहेत पण त्यांच्यामध्ये पाणी येत नाही, अशी अवस्था आहे ना. नवीनच टॉयलेट बाथरूम वगैरे बनवलेले आहे पण त्याच्यामध्ये पाण्याची सुविधा नाहीये, पाणी नाहीये, काही नाहीये, अशी आहे.
लहान मुलं, महिला आणि वृद्ध यांच्यासाठी पहिले प्राथमिकता हवी.
हो, नीचे. आता हे नवीन इमारत असून इथं हे बघा, इथं खिडकी नसल्यामुळे तिथून पावसामध्ये पाण्याचा रिसाव होतोय आणि त्याच्यामुळे सगळी इमारत जीर्ण होत चालली. त्याच्यामधला जिना वगैरे सर्व हा सडत चाललेला आहे. हं? सगळा जिना वगैरे सडायला लागलेला आहे. अहो, नीचे.
पेशंट को शिफ्ट कैसे करेंगे?
हे ड्रेसिंग आणि इंजेक्शनचं कक्ष आहे. हं? त्याची अवस्था बघा कशी आहे. हे डॉक्टरांचं कॅबिन आहे. इकडे हे डॉक्टरांचं कॅबिन आहे. हा. दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी आलेत. बसा बसा. हो, इथं. हे बघा, या पण रूम मध्ये आता हे पेशंट ऍडमिट करण्यासाठी गादी उपलब्ध नाही, याच्यावर गाद्याच नाहीये. आणि तीन बेड आहे इथं, फक्त एक स्टँड आहे, तो पण बेडवर लावलेला स्टँड आहे, स्टँडच उपलब्ध नाहीये. आणि इथं हा जो टेबल आहे डिलिव्हरीसाठी, हा टेबल बघा पूर्ण गंजलेला टेबल आहे, बॅड अवस्थेमध्ये आहे टेबल, सडलेला असा टेबल आता आहे इथं. आणि त्याच्यावर पण कोणत्याही सुविधा नाहीये, कोणतं पार्टिशन नाहीये, डिलिव्हरी वगैरे करण्यासाठी कोणत्याही सुविधा इथं उपलब्ध नाहीयेत. ह्या पीएचसी मध्ये डिलिव्हरी, ऍडमिट वगैरे सर्व करण्याच्या अं, म्हणजे गव्हर्नमेंटने फॅसिलिटी केलेल्या असल्याने, परंतु इथं कोणतेही हे उपलब्ध नाहीये.
आता हे पेशंट आलेले, डॉक्टर अवेलेबल नाहीये. हा, म्हणजे डॉक्टर का ऑन कॉल आहे का? डॉक्टरांना थांबायला पाहिजे सहा वाजेपर्यंत. पीएचसी सेंटर या, सकाळी दहा ते सहा टायमिंग आहे. बोला त्यांना अर्जंटमध्ये आताच्या आता. हा, म्हणजे पेशंट येऊन बसणार, मग त्याच्यानंतर डॉक्टर येणार का? असं थोडी चालणार. हा? हे इथं लॅब आहे, पण इथं लॅब सॅम्पल घेण्यासाठी टेक्निशियन उपलब्ध नाहीये. त्यानंतर इथं फार्मसी आहे, पण हे बघा, इथं मेडिसिन्स वगैरे अवेलेबल आहेत, पण डिस्पेन्सिंग करण्यासाठी फार्मासिस्ट पण नाहीये यांच्याकडे. आता जे सिस्टर आहेत ते त्यांच्या हाताने डिस्पेन्स करतात असं त्यांनी आता आम्हाला सांगितलेलं आहे. तर इथं फॅसिलिटीज उपलब्ध नाही आहेत आणि मॅनपॉवर नाही आहेत, फार्मासिस्ट नाहीये, lab technician twenty four P S C centre चालू असेल त्या टायमिंगमध्ये अवेलेबल असायला पाहिजे. डॉक्टर आता सध्या अवेलेबल नाहीये इथं. अशी ही परिस्थिती आहे. आपण पाहू शकता, हे बघा, खूप छान इमारत बनवलेली आहे, पण ह्या इमारतीचा जर चांगल्या प्रकारे जर वापर केला आणि त्या इमारतीला जर चांगलं वापरलं तर त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. पण तिथे डॉक्टर पूर्ण वेळ उपलब्ध नसतात, तिथं मॅनपॉवर कमी आहे, तिथे ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा नाहीये. पेशंट ऍडमिट करण्यासाठी अ, जे बेड आहे त्याच्यावर सलाईन लावण्यासाठी स्टँड सुद्धा उपलब्ध नाही आहेत, अशी अवस्था आहे. शासनाने ह्याकडे लक्ष द्यावं. आम आदमी पार्टीकडे आम्ही म, शासनाकडे याचा पाठपुरावा नक्कीच करणार आहोत आणि ज्या सुविधा पाहिजे त्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. इमारत खोपोली नगरपरिषदेने बनवली होती, परंतु आता टेकओव्हर टेकओव्हर दिलेला आहे. ठीक आहे, बस.